नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे मराठी विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी आणि मित्रांनो घटक आहे 5वा एक होती समई. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. कृती 1, योग्य घटनाक्रम लावून विधाने पुन्हा लिही. या एक होती समई पाठामध्ये आलेले जे विधान आहेत हे त्यांच्या क्रमानुसार आपल्याला लावायचे आहेत. तर त्यांचा क्रम याप्रमाणे राहील. उत्तर 1 नंबर, अनुताई वाघ यांचा विवाह. 2, नियतीने त्यांच्या कपाळावरील कुंकू पुसलं. 3, अनुताईंनी पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. 4, पूर्वप्राथमिक शाळेत कार्यकर्ती म्हणून कामास प्रारंभ. 5, ताराबाई मोडक यांचे निधन. 6, अनुताई वाघ ग्राम बाल शिक्षा केंद्राच्या संचालिका झाल्या. 7, अनुताईंच्या <clears throat> वर्तस्थ जीवनाची अखेर. या पद्धतीने या विधानांचा क्रम आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खाली दिलेला आकृतीबंध पूर्ण कर. तुझ्या परिचयातील किंवा परिसरातील एखाद्या व्यक्तीला मिळालेल्या 3 पुरस्कारांची नावे लिही. उत्तर, पद्मश्री, खेलरत्न आणि भारतरत्न. तुझे काम यशस्वी करण्यासाठी तू वापरत असलेली त्रिसूत्री सांग. मेहनत, सातत्य आणि प्रयोगशीलता. शिक्षणविषयक जनजागृती करणारी 5 घोषवाक्य तयार कर, जसे ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा. उत्तर, ज्ञानदीप मिटवी अंधार, मुलगा मुलगी एक समान दोघांनाही शिकवू छान, अक्षर कळे संकट टळे, सारे शिकूया पुढे जाऊया आणि आम्ही मुले सांगू परोपरी शिक्षण या घरोघरी. या पद्धतीने 5 घोषवाक्य तयार केले, तुम्ही वेगळे सुद्धा तयार करू शकता. कृती 4, तू वाचलेल्या कोणत्याही एका व्यक्तिचरित्राच्या आधारे पुढील माहिती लिही. आता या ठिकाणी मी जे बुक वाचलेलं आहे त्या आधारे ही माहिती देत आहे. तुम्ही वाचलेलं एखादं व्यक्तिचरित्र असेल त्याच्यानुसार तुम्ही माहिती गोळा करायची आहे. जसं की मी डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं अग्निपंख हे व्यक्तिचरित्र वाचलं होतं, त्याच्यावर माहिती देत आहे. व्यक्तीचे नाव डॉक्टर APJ Abdul Kalam. व्यक्तिचरित्रातील व्यक्तीच्या जडणघडणातील महत्त्वाचा प्रसंग. इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असताना त्यांचा प्रोजेक्ट पूर्ण न झाल्यास त्यांची शिष्यवृत्ती बंद होणार होती, तेव्हा त्यांनी सतत 3 दिवस रात्र प्रयत्न करून त्यांनी पूर्ण केला. तुला त्यातून मिळालेली प्रेरणा, अथक मेहनत व प्रयत्न करत राहणे. कृती 5, तुझ्या परिसरातील शाळेत न येणाऱ्या मुलांना शाळेत येण्यासाठी तू कोणते उपाय सुचवतो? उत्तर, त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांचे उद्बोधन करावे. त्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगून मुलांना नियमित शाळेत पाठवण्यासाठी प्रवृत्त करावे. शाळेत मुलांसाठी खेळाच्या माध्यमातून शिक्षण द्यावे. मुले शाळेत रमतील असे वातावरण शाळेत निर्माण करावे. अशा काही उपाय योजना जर आपण केला तर शाळेत न येणारे मुलं देखील शाळेत येतील.
कृती 6 आणि शेवटची, खालील उतारा वाच व त्यावर आधारित एका वाक्यात उत्तर येईल असे 2 प्रश्न तयार कर. वयाच्या केवळ 13व्या वर्षी अनुताईंचा विवाह झाला, हा उतारा वाचून आपला प्रश्न तयार करायचा. तर या पद्धतीने मी प्रश्न तयार केले. तुमचे प्रश्न वेगळे असू शकतात. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघा प्रश्न पाहिला, अनुताईंचा विवाह कितव्या वर्षी झाला? पहिल्याच वाक्यात उत्तर आहे 13व्या वर्षी. आणि मी शेवटचा प्रश्न तयार केलेला आहे, अनुताईंच्या डोळ्यातील अश्रू कोणी पुसले? तर ताराबाईंनी त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसले, हे त्याचं उत्तर आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.